बाई या परमार्गासी आदकारण श्री दत्तात्रय प्रभू माते. सृष्टीमध्ये कवने करणे मुंची जेना, एके परमेश्वरे वीर तोची परमेश्वर श्री चक्रधर. सकळ जीवाते रक्षिता होय, उद्धरिता होय. या परमार्गासी महादाईसा नावाची एक निमित्ती झाली. महादाईसा नावाची म्हणजे आमच्या आचार्याची असणारी ती चुलत बहीण पुरी पांढरीची. आणि त्या महादाईसानी साधनदाता परमेश्वराला ह्या लीळा विचारायच्या. खरी ती महादाईसा कारण आहे महानुभाव पंथाला निर्माण करायला ती कारण. कारण ज्यावेळेस चक्रधर स्वामी उत्तर पंथाला गेले, उत्तर पंथाला गेल्यानंतर हा महानुभाव पंथ पोरका झाला आणि नागदेव आचार्याला विरह सण झाला नाही. बाई देवाशिवाय देवाशिवाय काही भक्त असतो? देवाशिवाय काही भक्त नसतो. म्हणून नागदेव आचार्य भानखेडीच्या रानामध्ये विरह अवस्थेमध्ये देवाच्या देव सोडून गेले म्हणून, देव आपल्याला सोडून गेले म्हणून नागदेव आचार्य देवासाठी वेडे झाले. आता कोणाला कशाचं येडं असते, कोणाला कशाचं येडं असते, कोणाला धना घराचं असते, प्रपंच अनित्य. तसं नागदेव हा वेडा झाला. नागदेव हा या ठिकाणी वेडे झाले. आणि लोक गावात जाऊन आम्ही भिक्षा मागून आणतो. चक्रधराच्या ठिकाणी आम्हाला जे देवानं भिक्षेचा विधी सांगितलाय, चार घरं भिक्षा मागून देवाला दाखवून तुम्ही भिक्षा केली पाहिजे. तर अशा पद्धतीने आम्ही देवाला भिक्षा मागितल्याशिवाय, देवाला उपहार दाखविल्याशिवाय आम्ही अन्न घेत नाही. आपल्या देवानं आपल्याला अस्थि परी सांगितलेली आहे. परंतु नागदेवाचार्याला देव सोडून गेल्यामुळं नागदेव वेडा झाला. नागदेव वेडा झाला. देव गेल्यावर आपल्याला वाचून काय करायचे, राहून काय करायचे या संसारात, आपलं काय, हा अनित्य संसार आहे. आणि देव जर आपल्याला सोडून गेल्यानंतर काय करायचे, म्हणून लोक अन्नाची भिक्षा मागतात, भाकरीची भिक्षा मागतात, पण नागदेव येडे झाले, देवासाठी येडे झाले. प्रत्येकाच्या घरी दारात गेल्यानंतर नागदेव म्हणायचे, मला श्री चक्रधर द्या. लोक भाकर मागतात, पण नागदेव प्रत्येकाच्या दारात जाऊन म्हणायचे, हा देव मला पाहिजे, मला मला माझा श्री चक्रधर देता का तुम्ही, माझ्या भिक्षेत झोळीत टाकता का माझा चक्रधर म्हणायचे. अशा पद्धतीने देवासाठी वेडा झालेला नागदेव मूर्छित झाला. देहभान विसरून गेले. भानखेडीच्या रानामध्ये देहभान होऊन त्यांच्यावर असा वाळू चढला, वळंबा लागला.
काहीच राहिलं नव्हतं, फक्त प्राण राहिला होता. महादाईसाला श्रीप्रभू बाबाकडे रुद्रपूरला गेली आणि ती श्रीप्रभू बाबाला हात जोडून म्हणते, माझा नागदेव कुठे आहे? तर श्रीप्रभू बाबाचं बोलणं साधं होतं. श्रीप्रभू मामाने, अरे मेली जाय म्हणे, मेली जाय म्हणे, भानखेडी याला आहे म्हणे, पडलेला आहे म्हणे, ते भानखेडी याला देवाचा भक्त येतो, जाय तिथं. मग ती महादाईसा आपल्या भावाला हुडकीत हुडकीत त्या भानखेडीला आली आणि तिथं त्या जंगलामध्ये तिनं हुडकीला, नागदेव सापडत नव्हता. गुराखी लेकरांनी सांगितलं, कोणीतरी श्री चक्रधर श्री चक्रधर म्हणून कोणीतरी पडलेला आहे म्हणे, आज जाते की उद्या जाते. अशा परिस्थितीमध्ये महादाईसानं जाऊन नागदेवाला हुडकिलं. गाय उभी करायची, गायीची धार काढायची, नागदेवाच्या मुखात टाकायची. असं करून करून मूर्छित झालेला नागदेव पुन्हा महादाईसाने जिवंत केला. म्हणती, चल आपण श्री प्रभूकडे जाऊ. तर नागदेव म्हणतात, तो देव माझा नाही, माझा देव श्री चक्रधर, तो माझा देव नाही. ती म्हणली, अरे आपल्याला देवाने श्रीप्रभू बाबाच्या सांभाळी टाकून गेले. मग त्या महादाईसाने पाठीवर उचललं आणि पाठीवर पहा अमरावती कुठं राहिली, रुद्रपूर कुठं राहिलं. तर त्या महादाईसानी नागदयाला पाठीवर घेऊन रुद्रपुरात आणून टाकलं. आणि त्या रुद्रपुरात आणल्यानंतर वाजेसरीवर त्या नागदयानं घासकुटका खायला लागले. तेव्हा लीळाचरित्र नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या लीळाचरित्र नावाच्या ग्रंथामध्ये ह्या संपूर्ण 1650 तीर्थस्थानाच्या लीळा लिहिल्या. 1650 तीर्थस्थानाच्या लीळा लिहून ठेवल्या. पूर्वजांनी, जुन्या पूर्वजांनी 800 वर्षापूर्वीपासून विश्वनाथ बाळापूरकरांनी 400 वर्षापूर्वीपासून 800 वर्षापूर्वीपासून हे पूर्वी जे इथं ठिकाण होते, इथं शेतातले दगड गोळा करून दगडाचा वट्टा तयार केला होता. अशा पद्धतीने देवानं सांगितलंय, जीवाच्या उद्धारासाठी राहेर नांदेड पासून नाशिक त्र्यंबकेश्वर पर्यंत ही तीर्थस्थान वंदन केले पाहिजे, तीर्थस्थान वंदन केले पाहिजे. नागदेव आचार्य लीळाचरित्र ग्रंथ रुद्रपूरला लिहिल्यानंतर पहिल्यानी परभणी जिल्ह्यामध्ये नागदेव आले आणि गंगा गोदावरीच्या काठाला, त्या गोदावरीच्या काठाला लिंबा नावाचं गाव आहे आणि तिथं चक्रधर स्वामीच्या माळीचा जप करून तिथं पहिला महानुभाव पंथाचे नागदेव पहिल्यानं परभणी जिल्ह्यामध्ये आले. पहिलं मुख्य आद्य मठ म्हणलं तर तो लिंब्याचा आहे. तिथं आचार्यांनी 400 गुरुकुळाला घेऊन मार्ग सांभाळला. महानुभाव पंथामध्ये पहिलं, महानुभाव पंथामध्ये कुठंच काही नव्हतं, बरं बूड आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये नागदेवाला येऊन 400 गुरुकुळाला सांभाळून अशा पद्धतीने त्या ठिकाणी ज्या नागदेवाचार्यांनी पहिला मठ स्थापन करून नंतर माहीमभट्टांनी ही शोधणी करून हे पूर्ण तीर्थस्थान तयार झाले. म्हणून लीळाचरित्रामध्ये ग्रंथ येते की अशा प्रकारचं द्वादश कोशी साधल वैराग्य बरं का, 12 कोस या गंगेच्या काठाने जेवढे तीर्थस्थान वंदन करतील तेवढंच ते तुमचं रक्षण करणार आहे. या ठिकाणी सामर्थ्य साधनदाता परमेश्वराचं हे सामर्थ्य अवघाच स्थान त्याला स्थान वंदन करायला मिळालं तर हेच तुमच्या जीवनाचं सार्थक करणार आहे, हेच तुमचं रक्षण करणार आहे, हे तुमच्या परिवाराचं रक्षण करणार आहे. आमच्या नवगावला एक स्थान आहे, नवगावला स्थान आहे आणि ह्या सगळ्या लीळा पंचाळीसवरला घडलेल्या आहेत. तिथं आत्मऋषीला त्या ठिकाणी देवाने वरदान दिलेलं आहे आणि आत्मऋषीनं दत्तात्रय प्रभूला विनंती केली, दत्तात्रय प्रभू महाराज बद्रिकाश्रमी तुमचं पुराण, त्या ठिकाणी काशीचं स्नान, भार्गव ऋषीची नावाची कन्या कोल्हापूरला भिक्षा आणि भर दुपारी मध्यान्ह काळी आत्मतीर्थावर भोजनस्थान असते, भोजनस्थान. अशा पद्धतीने आत्मतीर्थ हे सगळ्यांनी नमस्कारायला पाहिजे. जेव्हा आपण देव करायला निघालो तर पहिलं पंचाळसर केलं पाहिजे. पंचाळसर करायचं, पूर्ण महाराष्ट्रातले तीर्थ एकीकड आणि पंचाळसरचं गंगेचं आत्मतीर्थ एकीकड. असं साक्षात जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत दत्तात्रय प्रभूचं भोजन दररोज आताही त्याच आत्मतीर्थावर होते आणि माहूरची निद्रा दररोज देवाची होती. म्हणून आज हे पैठण शहर आहे. स्वामी या पैठणला आपण होऊन आले. एक भाग्यवान बाई होती, माऊली, भाग्यवान माऊली होती. ती म्हणजे या पैठणची एक अन्य पंथाची नाथपंथाची पयो उपासना करणारी, निस्ता दुधाचा पदार्थ घेणारी, अन्न कधी घेत नव्हती, अशी एक पैठणमध्ये भाग्यवान बाई होती. तिच्यामुळे देव पैठणला आले. आणि अशी भाग्यवान होती की तिला सगळ्या जणी मिळून 12 पायऱ्याचं आसन करून तिला आसनावर बसून तिची महापूजा करायची. तर आपण होऊन पैठणला ते बाईसाचा वाडा आहे. आज तुम्ही आपण ज्या रात्री थांबलो ना आपण तिथं पैठणला ते बाईसाचा वाडा आहे. आज तुम्ही आपण ज्या बाईसाचा वाडा आहे त्या बाईसाच्या घरी 3 दिवस स्वामी गेले. ती आसनावर बसायची आणि स्वामीला असं पाय पुसणं राहायचं, पाय पुसण्यावर देव बसले तिच्यासाठी, जीवाच्या उद्धारासाठी. आणि देवा देवा देवाची कृपादृष्टी झाली, बाईसाला देव कळाला, बाईसाचा देव कळाला. आसनावर उठून स्वामीला लोटांगण घालून श्रीचरणाला लागली. आयुष्यभर स्वामीच्या सन्निधानात राहून तिनं देवासाठी आपला देहत्याग केला. म्हणून पैठण हे स्वामींचं 10 महिने राहिलेलं वास्तव्य. आपल्याला वेळ नसतो, भेटायला मिळत नाही, आपलं जीवन धगधगीत आहे. स्वामी पैठणला 10 महिने राहिले. स्वामी उभय गंगा तीराने स्वामींनी लीळा केलेली आहे. ती रामसगावापासून आहेरमलापासून ते नाशिक त्र्यंबकेश्वर पर्यंत एवढे तीर्थस्थान आहे. तर अशा पद्धतीने स्वामींनी हे जे तीर्थस्थान वंदन करायचं सांगितलंय, तर पैठणला कवना ते कवनी व्यसन, कवना ते कवनी व्यसन. प्रत्येक जीवाला काही ना काही व्यसन असते. कोणाला गोड खाण्याचं व्यसन असते, बोलायचं व्यसन असते, कोणाला म्हणजे प्रेमानं बोलायचं व्यसन असते. अशा पद्धतीने कवना ते व्यसन, कवनी व्यसन. कारण परमेश्वरानं हे मायापूर धारण केल्यामुळं मनुष्य वेश धारण केलेलं आहे. म्हणून पैठण हे फार मोठं महत्वाचं तीर्थस्थान आहे. कवना ते कवनी व्यसन, कवना ते कवनी व्यसन, येथे जीव उद्धरावया हेची व्यसन. म्हणून त्या गोदावरीच्या काठावर क्षोर भोगावतीला चक्रधर स्वामींनी जीवाचा उद्धार करण्यासाठी या कलियुगामध्ये विडा उचललेला, तो पैठणला उचलला. अशा पद्धतीने एकेका स्थानाची लीळा अपरंपार आहे. आपण आता इतक्या वर्णन करू शकत नाही. हे नवगावचं स्थान आहे. येथे महादाईसाचं देहावसान झालेलं आहे, पण महादाईसाला दोन्ही अवताराची भेट झालेली आहे. नवगाव एक प्रकारचं फार मोठं स्थान आहे. बळेग्रामला ब्राह्मणाला देवाने स्थिती दिलेली आहे. अशा प्रकारचं प्रत्येक गाव हे एवढं भाग्यवान आहे. प्रत्येक जेवढ्या पाट्या लागल्या तुम्हाला, प्रत्येक गाव लागलं, प्रत्येक गावामध्ये महास्थान आहे. त्यामधून हे माहेगाव. स्वामी या ठिकाणी परावराचं ज्ञान दिलं जीवाच्या भक्तासाठी. परमेश्वराला या ठिकाणी चार स्थान आहे, बाहेर स्थान आहे, या ठिकाणी चार स्थान आहे. या ठिकाणी जीवाचा कृपादृष्टी विघ्न निवारणारं स्थान आहे, मनोरथ पूर्ण करणार आहे. माहेगाव हा फार मोठा महत्वाचं स्थान आहे. स्वामी या ठिकाणाहून भक्तिजनांनी विडा अवसर केल्यानंतर पुन्हा स्वामी इथून वडवळीला गेले. असे आईने आपल्याला वडवळी आज दाखवली. अशा पद्धतीने बाबांनो, हे स्थान तुमचं रक्षण करणार आहे. तुम्ही स्थान वंदन करा, देवपूजा वंदन करा, चतुर्विध साधनावर श्रद्धा ठेवा. स्थान प्रसाद भिक्षुक वासनी हेच तुमच्या जीवाचा उद्धाराचा मार्ग आहे. अशा पद्धतीने आज आपण त्या जाळीच्या बाबाच्या निमित्ताने त्या देवाच्या भेटीला निघालेले आहे. वर तो जाळीचा देव सर्वांचा मनोरथ पूर्ण करणारा बाबा, जसं त्या वाघांची पिल्ले रक्षिले, तुमचं आमचं सर्वांचं रक्षण करणाऱ्या देवाच्या आपण भेटीला निघालेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.